आज आपण गणित भाग एक मधील पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे हा भाग अभ्यासणार आहोत. कालच्या तासाला आपण या प्रकरणातील सुरुवातीचा भाग अभ्यासलेला आहे. बघा, विषय कोणता? गणित. गणित भाग एक यामधील प्रकरण नंबर दोन, दोन चलातील
पहिला आहे.
प्रकरण क्रमांक एक, दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे कशी असतात, म्हणजे ओळखायची कशी, दिलेलं समीकरण दोन चलातील रेषीय समीकरण आहे की नाही हे जर ओळखायचं असेल तर त्या समीकरणामध्ये चल किती आहेत मोजायचे आणि चलांचे सहगुणक शून्य नसावेत आणि चलाची कोटी एक असावी, चलाची कोटी दोन नसावी, तेव्हाच आपल्याला हे समीकरण एका दोन चलातील रेषीय आहे की नाही ओळखता येईल. आता आपण पान नंबर दोन वरील जो भाग आहे पूर्ण पान वगळलेला आहे. पुस्तक असेल तर तिथं लगेच पेन्सिलनं खूण करून ठेवा, त्या पानावरती जी उदाहरणं आहेत तुमच्या परीक्षेला यावर विचारला जाणार नाही भाग. आणि दुसऱ्या तीन नंबरच्या पानावरचं दुसरं उदाहरण ते पण गाळलेलं आहे. डायरेक्ट आपण तिसरं उदाहरण घेणार आहोत. पान नंबर तीन, उदाहरण नंबर तीन. आता हे तिसरं उदाहरण आहे ते आपण कसं सोडवायचं पाहतोय. पंधरा एक्स अधिक सतरा वाय. बघा, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस हे एक समीकरण आणि सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा अशी ही दोन समीकरणं आहेत. आता ही दोन्ही समीकरणं कशा पद्धतीने सोडवायची आहेत? आपल्याला एक सामायिक समीकरणे म्हणजे ही दोन चलातील रेषीय समीकरणे, एक सामायिक रेषीय समीकरणे, म्हणजे एकाच वेळेला बघा ह्याच्यामध्ये दोन चल आहेत, याच्यामध्ये दोन चल आहेत, एकच समीकरण सोडवून दोन चलाच्या किमती काढता येत नाहीत, म्हणून दोन समीकरणं एकाच वेळी घ्यावी लागतात आणि सोडवायचे आहेत, तेव्हा त्याला एक सामायिक समीकरणे म्हणतात. मग आता ही कशी सोडवायची? हे पहिल्यांदा समीकरणे एका खाली एक लिहायची. उत्तर लिहित असताना बघा, हे पहिलं समीकरण पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस, हे एक नंबर नंबर लिहायचा त्याचा एक. नंतर दुसरं समीकरण सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा, हे समीकरण नंबर दोन.
आता अशी ही दोन समीकरणं आहेत. आता विचार करा, समीकरण सोडवत असताना काय करायचं. हे पहिलं समीकरण, ह्या एक्स चा सहगुणक पंधरा, वाय चा सहगुणक सतरा, हेच संख्या ह्याच खालच्या समीकरणात आहे, फक्त आदला बदल आहे. एक्स चा सहगुणक पहिल्याचा आणि दुसऱ्या समीकरणात वाय चा सहगुणक सारखा आहे. मग ज्यावेळी असं असतं त्यावेळी सोडवणं काय करावं लागतं बघा. आपण जर ह्या दोन्ही समीकरणांची बेरीज केली तर पंधरा अधिक सतरा बत्तीस, सतरा अधिक पंधरा बत्तीस, ह्यांची बेरीज बत्तीसच येते. म्हणजे समान बेरीज सारखीच येते सर्वांची, आणि वजाबाकी केल्यावर सुद्धा सारखीच येईल. म्हणजे एकदा बेरीज आणि एकदा वजाबाकी करायची. म्हणून काय करायचं बघा, समीकरण
एक व दोन यांची बेरीज करू.
एक व दोन यांची बेरीज करू. या दोन समीकरणांची बेरीज करायची. त्यासाठी समीकरण परत एकदा लिहून घ्यायचे. पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आणि त्याच्या खाली सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा. आडवी रेष ओढायची, इथं बेरीज चिन्ह, यांची बेरीज बत्तीस एक्स अधिक बत्तीस वाय बरोबर बत्तीस. अशा पद्धतीने दोन समीकरणांची बेरीज करायची. त्यानंतर काय करायचं बघा, त्याला संक्षिप्त रूप द्यायचं. ह्याच्यात सहगुणकांची संख्या मोठी झाली म्हणून याला संक्षिप्त रूप देताना काय करायचं, बत्तीस सामायिक काढले. म्हणजे कशा पद्धतीने सोडता येईल, बत्तीस कंसात एक्स अधिक वाय बरोबर बत्तीस. हे बत्तीस इकडे गेलं छेदस्थानी, म्हणजेच ह्याच्यावरून डायरेक्ट काय सांगता येईल, एक्स अधिक वाय बरोबर बत्तीस छेद बत्तीस म्हणजेच एक. याला पुढचा क्रमांक द्यायचा, याला तीन नंबर. हे समीकरण नंबर तीन तयार झालं. आपण काय केलं तर ह्या दिलेल्या दोन समीकरणांची बेरीज केली, त्यावरून असं समीकरण तयार केलं. आता ह्याच दोन्हीची वजाबाकी एकदा करायची, असंच एक छोटं समीकरण मिळेल. त्याच्या खाली लिहायचं समीकरण एक व दोन, एक व दोन यांची वजाबाकी करू. आता इथंच लिहितोय खाली मी, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस, सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा. वजाबाकी करत असताना खालचे जे ह्याला चिन्ह जे आहे ती बदलून चिन्ह मांडायची, इथं वजा इथं वजा, म्हणजे इथं अधिक आहे, म्हणजे ही वरची जी चिन्ह आहे ती गोल करायची, कारण वजाबाकीच्या क्रियेमध्ये दुसऱ्या राशीची चिन्ह बदलतात. आता इथं बघा पंधरा एक्स आणि सतरा एक्स, सतराला वजा चिन्ह आहे तर सतरा मधून पंधरा वजा केले दोन राहिले आणि मोठ्या संख्येला चिन्ह वजा आहे. आता इथं सतरा मधून पंधरा गेले दोन, मोठ्या संख्येला अधिक चिन्ह आहे. एकवीस मधून अकरा गेले दहा, दहाला अधिक चिन्ह आहे. आता ह्यातून दोन सामायिक काढल्यानंतर काय होईल बघा, तर वजा दोन, वजा दोन कंसात एक्स वजा वाय बरोबर अधिक दहा. म्हणून त्याच्यानंतर म्हणून एक्स वजा वाय बरोबर हे वजा दोन इकडे भागाकाराच्या रूपात लिहिल्यानंतर वजा पाच किंमत येते, दहा भागिले वजा दोन. कारण सगळ्या स्टेप्स लिहिण्यापेक्षा मी काय थोडक्यात लिहितोय, एक्स वजा वाय बरोबर वजा पाच हे चौथं समीकरण.
दोन
म्हणजे ह्या वजा दोन न दहाला भागल्यानंतर दोन दहा भागिले दोन म्हणजे पाच, आणि इथं वजा चिन्ह असल्यामुळे इथं वजा चिन्ह येईल.
पाच
म्हणजे आता कोणतं समीकरण झालं बघा, हे तीन नंबर आणि चार नंबर हे संक्षिप्त रूपातील दोन समीकरणे झाली. यानंतर तिसरं आणि चौथं समीकरण सोडवायचं. तीन नंबर आणि चार नंबर ह्यांची जर बेरीज केली बघा, तीन आणि चार ची जर बेरीज केली वाय चल कॅन्सल होईल, अधिक अधिक एक वजा एक कॅन्सल होईल, आणि वजा वाय केली तर एक्स कॅन्सल होईल. कोणती तरी एकच क्रिया करायची. समीकरण तीन व चार यांची बेरीज करू, या दोन्ही समीकरणांची बेरीज करायची.
बेरीज
आणि आता यांची बेरीज करताना काय करायची, जशी इथं बेरीज केलेली आहे तशी समीकरण अगोदर एका खाली एक मांडायची. म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर एक आणि एक्स वजा वाय बरोबर वजा पाच, तर बेरीजच चिन्ह. आता बेरीज करत असताना हे एक एक्स आणि हे एक एक्स, इथं दोन एक्स, एक वाय वजा एक वाय म्हणजे शून्य येणार, ते मांडायचंच नाही इथं.
दोन एक्स
आता यांची बेरीज म्हणजे चिन्ह भिन्न आहेत म्हणून वजा करायची, पाच मधून एक गेले चार, तर वजा चार येणार, चिन्हासहित मांडायचं. दोन एक्स बरोबर वजा चार म्हणून एक्स बरोबर वजा चार छेद दोन, म्हणून एक्स बरोबर वजा दोन. अशा पद्धतीनं ही एक्स ची किंमत मिळाली. एक्स ची किंमत मिळाली म्हणजे आपल्याला हे उदाहरण सोडवायचंय म्हणजे एक्स ची किंमत काढायची, याला चौकोनात दाखवायचं. आता वाय ची किंमत काढण्यासाठी काय करायचं, हीच किंमत ह्यापैकी एका समीकरणात ठेवायची.
तीन तीन मध्ये
आता एक्स बरोबर वजा दोन ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू.
तीन
तीन समीकरण काय आहे, पहिले एक्स आहे, एक्स या ठिकाणी वजा दोन अधिक वाय बरोबर एक, म्हणून वाय बरोबर एक, हे वजा दोन इकडे गेल्यानंतर अधिक दोन होईल, म्हणून वाय बरोबर तीन. अशा पद्धतीने वाय ची किंमत मिळाली. म्हणून एक्स बरोबर वजा दोन स्वल्पविराम वाय बरोबर तीन ही उकल आहे.
ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे असं लिहा, किंवा दुसरी पद्धत शेवटची ओळ लिहिताना असं लिहिता येईल, एक्स कॉमा वाय बरोबर दोन कॉमा तीन, वजा दोन आहे ना, वजा दोन कॉमा तीन असं लिहिलं तर चालतं.
हा, वजा दोन.
अशा पद्धतीने उदाहरण सोडवायचे. तुम्हाला ही उदाहरण कोणत्या भागात सोडवायचे तर सराव संच एक पॉईंट एक पुस्तकात असेल तर खून करा, नसेल तर घरी गेल्यानंतर तुम्हाला बघायचं आहे. व्हॉट्सअपवर तुम्हाला कमी केलेला अभ्यासक्रम दिलेला आहे. पुस्तकामधील पान नंबर दोन आणि तीन वरचा गा सोडवून दाखवलेली दोन उदाहरणं वगळायची. तिसरं उदाहरण आहे तेच मी सोडवून दाखवलेलं आहे. तिसरं यासारखीच दोनच उदाहरणं फक्त ह्या सराव संचातली सोडवायची. सातवं आणि आठवं तेवढी दोन सोडवायची. पहिला प्रश्न पूर्ण गाळला, दुसरा प्रश्नातील एक ते सहा प्रश्न त्यातले उदाहरण पण गाळायचे, फक्त सातवं आणि आठवं ही दोनच सोडवायची. ही एवढं तुम्ही पटकन आता तुमच्या वहीत लिहिण्याचा लिहून घ्या. आणि यानंतरचा जो भाग आहे त्याच्यासाठी तुम्हाला आलेख वही लागणार आहे, कारण दोन चलातील रेषीय समीकरणांचा आलेख काढायचा आहे. आलेख काढण्यासाठी आलेख वहीची आवश्यकता आहे.